नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नंदुरबार, आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आली 40 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आली 644 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7040 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 7 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेबल, आवक आलेली 1959 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेडे जात आहे लोकल, आवक आली 797 क्विंटलची, किमान दर भेटले 6890 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7065 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 1815 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7025 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे लोकल, आवक आली 925 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6951 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.